नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयुरी शिंदे आपले शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवर आणि ॲप्लिकेशनवरती स्वागत करते. तर आजपर्यंत आपण किती उतारे बघितले? तर आपण एकवीस पर्यंत उतारे इथे बघितलेले आहे. आजपर्यंत तुम्हाला किती प्रॅक्टिस झाली असेल हे तुम्हाला माहीत. मी तर भरपूर प्रॅक्टिस घेतलेली आहे. तुम्ही घरी प्रॅक्टिस करता की नाही करत हे मला काय सांगायचं आहे, हा व्हिडिओ बघितल्यानंतर याच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला तुम्ही प्रॅक्टिस करता किती पट तुम्हाला समजतं हे सगळं आपल्याला इथे शेअर करायचं आहे. आणि आपल्याला परत लाईव्ह सिरीज चालू करायची आहे का हे सुद्धा आपल्याला तिथे कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला माहिती होईल किती लोक आपले व्हिडिओ बघता आणि किती लोकांना समजतं ते. तर चला तर मग आता व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर सर्वप्रथम आजपर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओ आवडत असतील तर इतरांपर्यंत सुद्धा लिंक शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या सारखाच इतरांनाही फायदा होत चालेल. तर चला मग आता आपण उतारा वाचन करूया. आता या उतारा वाचन करताना काय करायचं आहे तुम्हाला, एक मिनिट हा, पेन घेऊ आपण, पेन. आता उतारा वाचन करत असताना काय करायचं आहे आपल्याला, नेहमीची आपली स्ट्रिक फॉलो करायची आहे. पहिल्या स्ट्रिकमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, उतारा वाचणे. उतारा वाचायचा आहे आणि काय करायचं आहे, उतारा वाचायचा आहे का नाही, तर काय करायचं, अगोदर क्वेश्चन वाचायचे, त्यानंतर उतारा वाचायचे, नंतर क्वेश्चन वरील उतारा ते उतार्यावरील क्वेश्चनचे आन्सर द्यायचे, जेणेकरून आपली पद्धतही सोपी आहे, टाइम वेळही वाचेल, जेणेकरून तुमचा वेळ खर्च होणार नाही. आणि जो उरलेला एक मिनिट आहे या सहा मिनिटामधून जो एक मिनिट वेळ आपण वाचवतो तो इतर क्वेश्चनसाठी म्हणजेच अवघड क्वेश्चनसाठी तुम्हाला कामी पडेल. तर चला मग आता उतारा चालू करण्या अगोदर आपल्या या व्हिडिओची जी डिस्क्रिप्शन बॉक्स असतो त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण काय टाकलेलं आहे, आपल्या टेलिग्रामची, व्हॉट्सअप ग्रुपची, तसेच इन्स्टा आणि आपल्या यूट्यूब ग्रुपची लिंक टाकलेली आहे. आणि मेन म्हणजे जे आपला विश्व भरारी, जे आपलं विश्व भरारी ॲप्लिकेशन आहे याची सुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत असतो, जेणेकरून ज्याला आपली बॅच हवी आहे म्हणजेच काय आपल्याकडे स्कॉलरशिप, नवोदय तसेच सैनिकी स्कूलच्या पाचवीच्या बॅच आतापर्यंत आपल्याकडे उपलब्ध आहेत मराठी मीडियम तसेच इंग्लिश मीडियमसाठी. तर ज्या विद्यार्थ्यांना आपले व्हिडिओज आवडत असतील, आपली शिकवण्याची पद्धत आवडत असेल, ज्यांनाही आपले बॅच खरेदी करायची असेल त्यांच्यासाठी सूचना आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या या विश्व भरारी ॲप्लिकेशनची लिंक टाकलेली असते, तिथे जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं, प्ले स्टोअरला जायचं, ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि आपलं जी फीज असेल ती पेड करून आपले व्हिडिओज बघण्यास सुरू करायचे. तिथे आपल्याला पूर्णपणे मार्गदर्शन आणि प्रोत्साहन करण्यात येते. तर चला मग आता आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. हा आहे आपला उतारा. आता उतारा काय आहे, तुम्ही कधी रस्सी रस्सीखेच हा खेळ खेळला आहे आहे का? तुम्हाला आवडतो का? कसा असतो हा रस्सीखेच खेळ, हा या व्हिडिओ या उतार्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. त्या अगोदर याच्यावरती क्वेश्चन काय काय विचारलेले आहे हे आपण बघूया. तर चला मग काय काय क्वेश्चन विचारलेले आहे बघा बरं. इथे पहिला क्वेश्चन असा आहे आपला, रस्सी रस्सीखेच रिकामी जागा आहे. ए नंबरचा ऑप्शन आहे एक युद्ध, ए बी आहे एक रस्सी, सी आहे एक खेळ आणि डी नंबरचा ऑप्शन आहे एक भांडण. तर काय आहे हे आपल्याला उतारा वाचल्यावर कळेल. तर चला मग दुसरा क्वेश्चन बघूया. तर दुसरा क्वेश्चन असा दिलेला आहे त्यांनी आपल्याला, रस्सीखेच यात आपण रिकामी जागा काय करतो? ए आहे गुद्दे मारतो, बी आहे लपंडाव खेळतो, सी आहे रस्सी ओढतो आणि डी आहे फलंदाजी व गोलदाजी गोलंदाजी करतो. त्याचे उत्तर काय आहे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, मीही लहानपणी खूप हा खेळ खेळलेली आहे. तर याचे उत्तर आहे रस्सी ओढतो. पण आपल्याला याचे उत्तर मनाने द्यायचं आहे का? नाही, कारण की आपण उतारा वाचलेला आहे का? तर नाही. तर उतारा वाचायचा नंतरच उत्तर द्यायचं. त्यानंतर तीन नंबरचा क्वेश्चन, रस्सीचा शेवटचा शेवटच्या टोकाला पकडून ठेवणारा गटातील रिकामी जागा खेळाडू असतो. तर कोणता असतो? ए सगळ्यात उंच, बी सगळ्यात ठेंगणा, सी सगळ्यात ताकदीचा, डी सर सर्वात तरुण. तर याचं उत्तर कधी नंतर. तीन नंबरचा क्वेश्चन असा दिलेला आहे, जो गट मध्यरेषेच्या पलीकडे ओढला जातो तो गट रिकामी जागा ए यशस्वी होतो, बी पराजित होतो, सी विजयी होतो आणि डी पुन्हा संधी मिळवतो. ते काय असेल याचं उत्तर नंतर बघूया. त्या अगोदर पाचवा क्वेश्चन वाचून घेऊया. पाचवा क्वेश्चन असा दिलेला आहे तुम्हाला की संघटित शब्दाचा आशय आहे, म्हणजे संघटित शब्दाचा आशय आहे रिकामी जागा एकत्रित राहणे, बी आहे भांडणे, सी आहे ओढणे आणि डी आहे विजयी होणे. तर याच्यातून काय बोध तुम्हाला निर्माण होतो हे तुम्हाला या उतार्यावरच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचंय. तर चला लगेच आपला उतारा वाचून घेऊया. तर वाचा आता उतारा माझ्यासोबत. तुमचं वाचन वाचन कौशल्य खूप स्ट्रॉंग झालेलं असेल, कारण की आपण उन्हाळ्यापासून हेच हेच तेच तेच रिपीट रिपीट करतोय, जेणेकरून तुमचं वाचन कौशल्य वाढावं म्हणून. आतापर्यंत भरपूर सराव झाला असेल ना वाचण्याचा, कारण की आपले हे बावीस ॲप्लिकेशन मधले वेगळे असे भरपूर उतारा वाचन करून झालेले आहे. आणि मी आशा करते की तुम्ही घरीही भरपूर उतारे तसेच मराठीचे पुस्तक वगैरे गोष्टींचे गप्पांचे पुस्तक सुद्धा खूप वाचन करत असाल, जेणेकरून तुम्हाला वाचण्याचा सराव झालेलाच असेल. तर चला लगेच वाचून घेऊया. तुम्ही कधी रस्सीखेच हा खेळ खेळला आहात? हा एक रंजक खेळ आहे. का आहे? हा एक रंजक खेळ आहे. रस्सीखेच हा खेळ खेळ खेळण्यासाठी तुम्हाला मोकळी जागा, एक लांब व मजबूत रस्सी. बघा, रस्सीखेच खेळण्यासाठी तुम्हाला काय लागतं ते पहिल्याच क्वेश्चन मध्ये तुम्हाला विचारलेलं आहे. तर एक मोकळी जागा, एक लांब व मजबूत रस्सी, दोन गटाची आवश्यकता असते. खेळ तेव्हाच रंगतो जेव्हा दोन गट रस्सी सारख्या ताकदीने सारख्या ताकदीचे असतील. दोन्ही गटाच्या मधोमध एक रेष आखली जाते. जो गट रस रस्सीसोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो तो गट पराजित होतो. आपला चार नंबरचा क्वेश्चन सापडला सर. त्यानंतर गटातील सर्वात ताकदीच्या खे खेळाडूने रस्सीच्या शेवटच्या टोकाला घट्ट पकडून ठेवणे आणि सगळ्यांनी मिळून रस्सी खेचणे गरजेचे असते. आता हा सुद्धा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे की रस्सीच्या सर्वात शेवटच्या टोकाला कोण असतं, तर तर कोण असतं? सगळ्यात ताकदवर खे खेळाडू. तर बघा, सर्वात ताकदीचा, सर्वात जास्त ताकदीचा खेळाडू तिथे असतो. त्यानंतर खेळाच्या जागेवरील दगड धोंडे बाजूला करून टा काढून टाकले पाहिजेत, जेणेकरून नाहीतर दुसऱ्यांना दुखापत होऊ शकते. काय होतं, दगड धोंडे तिथून काढून टाकायचे जेणेकरून कोणालाही दुखापत होणार नाही. तर चला मग आता उतारा तुम्हाला समजलेला आहे, आपण वाचून झालेला आहे, प्रश्नाची काही उत्तरेही आपल्याला सापडलेली आहे. तर चला लगेच पहिला क्वेश्चन सोडून घेऊया. वाचा पहिला क्वेश्चन, रस्सी खेच रिकामी जागा आहे. का आहे? एक खेळ आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक सी. तो का आहे? एक मनोरंजन मनोरंजन करणारा असा खेळ आहे. त्यानंतर दुसरा रस्सीखेच यात आपण रिकामी जागा काय करतो? रस्सीखेच मध्ये गुद्दे मारतो का, का लपंडाव खेळतो? नाही, तर त्याला रस्सी ओढतो म्हणजे दोरी ओढल्या जाते. म्हणून या प्रश्नाचंही उत्तर असेल पर्याय क्रमांक सी. त्यानंतर प्रश्न तिसरा, प्रश्न तिसरा काय आहे? रस्सीच्या शेवटच्या टोकाला पकडून ठेवणारा गटातील रिकामी जागा खेळाडू असतो. तो कोण असतो? तो सगळ्यात ताकदीचा, म्हणजे सर्वात जास्त ताकदीचा जो असेल तो रस्सीच्या शेवटच्या टोकाला असतो. म्हणून याही प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी आहे. त्यानंतर चार नंबरचा क्वेश्चन, जो गट मध्यरेषेच्या पलीकडे ओढला जातो, जो गट मध्यरेषेच्या पलीकडे ओढला जातो तो गट रिकामी जागा काय होतो? पराजित होतो. शेवटची लाईन आपल्या उतारायची, तो गट काय होतो? पराजित होतो. म्हणून या प्रश्नाचे उत्तर येईल पर्याय क्रमांक बी. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, संघटित शब्दाचा अर्थ. अक्षर इथे काय आहे? अर्थ. संघटित शब्दाचा अर्थ रिकामी जागा. का आहे संघटित असणे म्हणजे एकत्रित राहणे, विजयी होणे की ओढणे की भांडणे. संघटित म्हणजे काय? संघटना, एकत्र मिळून जी तयार होते ती संघटना म्हणजे संघटित होणे म्हणजे काय? एकत्रित राहणे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. झाले पाचीच्या पाची क्वेश्चन सोडून आपल्याला तब्बल दहा मिनिटं लागले, कारण की मी वायफळची बडबड खूप केलेली आहे तुम्हाला समजून सांगण्याची. तुम्ही जर एक डायरेक्ट प्रश्न वाचून नंतर उतारा वाचला आणि शांत चित्ताने एकाग्रतेने जर हा उतारा सोडला तर तुमचा हा उतारा आहे फक्त आणि फक्त पाच मिनिटाचा. यामध्ये तुम्हाला सहा मिनिटं दिली जातात, पण सहा पैकी तुम्ही पाच मिनिटातच हा उतारा सोडू शकतात. असा सोपा, अतिशय सोपा हा उतारा आहे. चला मग लगेच उतारा क्रमांक दोन बघूया, म्हणजेच उतारा क्रमांक बावीस बघूया. आता हा उतारा क्रमांक तुमचा असेल तेवीस. ओके, उतारा क्रमांक तेवीस. याचंही तसंच काय, आता हे एका परीक्षेवर आधारित उतारा आहे. याचंही काय करायचं आहे तुम्हाला की उतारा न वाचता क्वेश्चन वाचून घ्यायचे, नंतर उतारा वाचायचा. चला वाचा या प्रश्न, उतारावरील प्रश्न. पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला, त्याचे वडील कसे बनले होते? त्याचे वडील कसे बनले होते? एक ए आहे प्रसन्न व आणि साधे, बी आहे दुःखी आणि खूप, सी आहे रागीट आणि बंडखोर. काय आहे हे? बंडखोर.
डी आहे बंड बंडखोर आणि कठीण. थोडंसं टायपिंग करण्यात मिस्टेक झालेली आहे, ते ते बंडखोर आहे. मग हा एक संवादात्मक उतारा आहे, एकमेकांचा संवाद झालेला आहे, आहे या उतार्यावरती. असे उतारेही तुम्हाला येऊ शकतात. लगेच दुसरा क्वेश्चन, दुसरा क्वेश्चन काय आहे? स्वामी आई मागे हिंडताना दिसला तर त्याला कुठे पाठवले जाईल? आता स्वामी जर स्वामी हा काय आहे? उतार्यातील मुलगा आहे. उतारा वाचल्यावर आपल्याला समजेल. त्या या प्रश्नावरचे उत्तर ऑप्शन्स आहे. ए आहे स्वयंपाकघरात, बी आहे अभ्यासाच्या टेबलाकडे, सी आहे वडिलांच्या खोलीत आणि डी आहे झोपायच्या खोलीत. तर स्वामी जर आईच्या मागे हिंडताना दिसला, फिरताना दिसला तर त्याला कुठे पाठवले जाईल? उतारा वाचल्यावर आपल्याला याचं उत्तर कळेल. त्यानंतर तीन नंबरचा क्वेश्चन आहे आपला, उतार्यातल्या हुकुम शब्दाचा अर्थ. तर उतार्यातल्या हुकुम शब्दाचा अर्थ सांगायचा आहे आपल्याला. हुकुम म्हणजे काय? ए आहे आदर करणे, बी आहे शिक्षा करणे, सी आहे पकडणे, डी आहे आज्ञा करणे. आता हुकुम करणे या शब्दाचा अर्थ तुम्हाला आपण शब्दांचा अर्थ बघितलेला आहे, तिथे आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असेल, शब्दाचे अर्थ, एका शब्दाचे अनेक अर्थ, तिथे याचा अर्थ तुम्हाला दिलेला आहे. हुकुम करणे म्हणजे काय? आज्ञा करणे, एखाद्याला एखाद्या गोष्टीविषयी सांगणे, म्हणजे ए तू हे घेऊन ये, म्हणजे काय आपण आज्ञा केली. मग आज्ञा करणे हा ऑप्शन मध्ये आहे का आपलं? आहे. तर पर्याय क्रमांक डी आज्ञा करणे, याचं उत्तर आपण इथे सोडून घेतलं. उतारा वाचण्याची गरज आहे का तुम्हाला? शब्दाचे अर्थ, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तसेच अं, काय बोलतो एखाद्या घरदर्शक शब्द, समूहदर्शक शब्द, हे शब्द जर तुम्हाला विचारले, अशा पद्धतीचे व्याकरणाच्या भाग व्याकरणाचे क्वेश्चन जर आले तर तुम्हाला उतारा वाचण्याची गरज आहे का? या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला मनाने देता यायला हवे. तर हुकुम या शब्दाचा अर्थ काय होतो? आज्ञा करणे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येईल? डी. त्यानंतर चार नंबरचा क्वेश्चन, तालुक्याच्या टोल्याने नऊ ठोके दिले की स्वामीला रिकामी जागा. इथे काय आहे? स्वामीला रिकामी जागा काय करावं लागते? ए आहे अभ्यास करावा लागे, बी आहे अंथरुणातून उठावे लागे, सी आहे झोपायला जावे लागे, डी आहे शाळेत जावे लागे. कळलं? त्यानंतर पाचवा क्वेश्चन आहे, वडील बदलत चालले आहे असे स्वामीच्या लक्षात केव्हा आले? ए आहे एप्रिलमध्ये, बी आहे मे मध्ये, सी आहे जून मध्ये आणि डी आहे जुलैमध्ये. तर चला तर आपण या क्वेश्चनची आन्सर बघूया, म्हणजेच उतारा वाचन करू, जेणेकरून आपल्याला पटापट या प्रश्नाची उत्तरे देता येईल. चला तर मग वाचा उतारा.
एप्रिलमध्ये परीक्षेचा केवळ दोन आठवडे आधी स्वामीला स्वामीच्या लक्षात आले की वडिलांचा स्वभाव आणखी वाईट होत चालला आहे. ते अगदी चिडखोर, इथे बंडखोर आहे, ते अगदी बंडखोर आणि कठीण हो बनत चालले होते. बघा, एका प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडलं. वडील, स्वामीचे वडील कसे होत चालले होते तर ते बंडखोर आणि कठीण बनत चालले होते. एका प्रश्नाचं उत्तर सापडलं. जेव्हा स्वामी आपल्या आजीबरोबर गप्पा मारत होता तेव्हा त्याला सांगितले गेले, लक्षात ठेव पोरा, परीक्षा आहे, आजी वाट पाहू शकेल, परीक्षा थांबणार नाही. काय होईल? आजी थांबू शकेल पण तुमची परीक्षा वाट पाहणार आहे का? नाही. हे कोणाला सांगितले? स्वामीला सांगण्यात आले. जर तो आई मागे पळताना दिसला तर त्याला पकडून अभ्यासाच्या टेबलाकडे धाडण्यात येईल. आता स्वामी जर आईच्या मागे हिंडताना दिसला तर त्याला कुठे पाठवण्यात येईल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तुमचं इथे, त्याला पकडून अभ्यासाच्या टेबलाकडे धाडण्यात येईल, म्हणजे अभ्यासाच्या टेबलाकडे त्याला पाठवण्यात येईल. तालुक्याच्या टोल्याने नऊ ठोके दिल्यानंतर त्याचा आवाज कुठेही ऐकू आला तर त्याच्या वडिलाच्या खोलीतून हुकूम सुटे, स्वामी अजून झोपला नाहीस का? आता ता, टोल्याने, तालुक्याच्या टोल्याने जर नऊ ठोके दिले तर स्वामीला काय आज्ञा करण्यात येईल की स्वामी तू अजून झोपला नाहीस का, म्हणजे त्याला झोपायला लावायचे. हे नऊ टोले पडले तेव्हा. सकाळी उठून अभ्यास करायचा आहे. एके दिवशी त्याने वडिलांना विचारले, माझ्या परीक्षेबाबत तुम्ही इतके धास्तावलेले का आहेत? तर स्वामीने एके दिवशी काय विचारले वडिलांना की तुम्ही माझ्या परीक्षेबाबत असे धास्तावलेले का आहात बरं? हा इथपर्यंत आपला असा उतारा आहे. तर स्वामीवर आधारित हा उतारा आहे. स्वामी एक लहान मुलगा आहे तुमच्या वयाचा, त्याचे वडील काय अति अतिशय बंडखोर आणि कठीण होत चालले होते दिवसेंदिवस, जो जसं त्याचे पेपर जवळ येत होते तस तसे ते त्याच्या पेपरविषयी धास्तावलेले होते. तर चला मग आता क्वेश्चनचे आन्सरही आपल्या लक्षात आले, लगेच आपण पटापट आपले उत्तर सोडून घेऊया. त्याचे वडील कसे बनत चालले होते? कसे बंडखोर आणि कठीण बनत चालले होते, म्हणून पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं काय असेल? उत्तर असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन काय आहे? स्वामी आई मागे हिंडताना दिसला तर त्याला कुठे पाठवण्यात येईल? अभ्यासाच्या टेबलाकडे. अभ्यासाचा टेबल किती पर्याय आहे? पर्याय क्रमांक बी. आलं याचं सुद्धा उत्तर. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन चे उत्तर तर आपण सोडून घेतलेलं आहे. हुकूम या शब्दाचा अर्थ सांगायचा, हुकूम म्हणजे काय? आज्ञा करणे. त्यानंतर चार नंबरचा पर्याय आहे आपला, प्रश्न असा आहे आपला, तालुक्याच्या टोल्याने नऊ ठोके दिले की स्वामीला कुठे पाठवण्यात येईल? कुठे जावे लागेल? तर झोपायला जावे लागेल. कळलं? कुठे झोपायला जावे लागेल, कारण की त्याला सकाळी लवकर उठून अभ्यास करायचा असतो म्हणून. म्हणून पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचा असेल उत्तर. त्यानंतर प्रश्न पाचवा, वडील बदलत चालले आहेत असे स्वामीला केव्हा कळले? तर वडील बदलत चालले आहे असे स्वामीला केव्हा लक्षात आले? तर एप्रिलमध्ये त्याचे पेपर होते. एप्रिलच्या दोन आठवड्या अगोदरचा हा उतारा आहे, म्हणून एप्रिलमध्ये स्वामीला कळले की आपले वडील बदलत चालले आहे म्हणून. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ई. झाला. हा उतारा अवघ्या नऊ मिनिटांमध्ये आपण सोडलेला आहे. तुम्ही अशी जर प्रॅक्टिस करत राहिले तुम्ही अवघ्या पाच मिनिटांमध्ये असे उतारे सोडू शकाल. तर चला मग आता आपण इथेच थांबूया. प्रत्येकी रोजप्रमाणे आपण इथे आज दोन उतारे बघितलेले आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांपर्यंत लिंक शेअर करा. चला, जेणेकरून तुमच्यासोबत इतर तुमच्या मित्रमैत्रिणींचाही फायदा होत जाईल. चला तोपर्यंत thank you, best of luck, good bye.